जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती आणि या पोलीस भरतीवरती आज आपण चर्चा करणार आहोत, कारण बरेच दिवस झाले पोलीस भरतीच्या हालचाली सुरू नाहीयेत असे अनेक विद्यार्थ्यांना वाटत आहेत. शिवाय पोलीस भरतीची आता जाहिरात डिसेंबरमध्ये तरी येणार होती, डिसेंबर महिना संपत आलेला आहे, परंतु अजून कुठल्याही प्रकारची हालचाल सुरू झालेली नाही. तर कमीत कमी 2025 मध्ये तरी पोलीस भरती होईल का, आणि जर झालीच तर कोणत्या महिन्यामध्ये नेमका फॉर्म पडतील याबद्दल अनेक तर्क वितर्क लावले जात आहेत. यामध्येच एक महत्त्वाच्या काही गोष्टी आलेल्या आहेत समोर, त्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. शिवाय या व्हिडिओच्या माध्यमातून मुंबई पोलीस लेखी परीक्षाबद्दल आणि येणाऱ्या पोलिसाची भरतीची जाहिरात याबद्दल सुद्धा आपण चर्चा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा मित्रांनो, बरेच दिवस झाले आपण वाट बघतोय पोलीस भरतीची जाहिरात कधी प्रसिद्ध होईल, कधी प्रसिद्ध होईल. डिसेंबरचा महिना निघत चाललेला आहे आणि शिवाय महाराष्ट्राचे गृहमंत्री असताना देवेंद्र फडणवीस साहेब मागच्या इलेक्शनमध्ये सांगितलं होतं, म्हणजे मागच्या वेळेस सांगितलं होतं ज्यावेळेस पावसाळ्यात भरती चालू होती की आम्ही नवीन पोलीस भरती काढणार आहोत, त्यासाठी ही पोलीस भरती प्रक्रिया कंप्लीट करायची आहे. शिवाय मुलांनी वय वाढून मिळावं यासाठी आंदोलनं केली होती, विविध निवेदनं दिलेले होते, अगदी सुषमा स्वराज सुद्धा आल्या होत्या. त्यावेळेस सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की तुम्ही टेन्शन घेऊ नका, या भरतीमध्ये तर नाही पण पुढच्या भरतीमध्ये आम्ही वय वाढून देणार. शिवाय महाराष्ट्राचे इलेक्शन ज्यावेळेस चालू होतं त्यावेळेस सुद्धा मुख्यमंत्री पदावरती असताना एकनाथ शिंदे साहेबांनी देखील म्हटलं होतं की महिलांचेच आम्ही 25,000 पोलिसांची भरती करणार आहोत. असे अनेक प्रश्न निर्माण झाले होते, परंतु प्रत्यक्षात पोलीस भरतीला सुरुवात अद्यापपर्यंत झालेली नाहीये. बघा मित्रांनो, कधी कधी ना आपल्याला खूप वाट बघावी लागते, कारण संपूर्ण राज्यामध्ये सर्वात जास्त ऍप्लिकेशन जर कोणी येत असेल तर ते पोलीस भरतीसाठी येतात. सर्वात जास्त मैदानामध्ये जे मुलं उतरतात ते पोलीस भरतीसाठी उतरतात, कारण पोलीस होणं किंवा पोलीसमध्ये भरती करण्यासाठी मेहनत खूप करावी लागते आणि त्या मेहनतीची वेळेवरती झीज झाली पाहिजे. आता भरपूर विद्यार्थी आहेत, आम्ही बघतोय आता कसं झालंय, जशी जशी पोलीस भरतीची काही हालचाली सुरू होत नाहीत तसे तसे मुलं ग्राउंडवरती येणं कमी होत जातात. सगळीकडे तेच प्रकार आहे. आणि आज जर हीच पोलीस भरतीची जाहिरात निघाली तर ग्राउंडवरती मुलं मावत नाही, एवढे मुलं सुद्धा येतात. आता खरं सांगायला गेलं तर बघा, पोलीस भरतीचा हा असाच मॅटर आहे. हे आत्तापासून नाही तर हे पूर्वीपासूनच चालू आहे. जवळपास गेल्या 15 वर्षापासून हेच चालू असतं. एक पोलीस भरती झाली का त्याच्यानंतर एक ठराविक काळचा गॅप पडतो आणि नंतर पोलीस भरतीला सुरुवात होते. आणि जर सगळ्यात सोपा मार्ग आहे पोलीसमध्ये किंवा सरकारी नोकरी मिळवण्याचा. जर सर्वात सोपा मार्ग असेल तर तो पोलीस भरती आहे. कारण 70% विद्यार्थ्यांचा इंग्लिश ग्रामर हा कमी असतो किंवा खेडेगावातील जे विद्यार्थी शिकलेले आहेत त्यांचा तो प्रॉब्लेमच आहे. त्यामुळे काय होतं, इतर ज्या एक्झाम्स निघतात त्या ठिकाणी इंग्लिश ग्रामर आहे आणि त्या ठिकाणी ग्राउंड पण नाही, त्या ठिकाणी स्पर्धा खूप असते, त्यामुळे अनेक विद्यार्थी त्या स्पर्धेतून बाहेर पडतात. परंतु पोलीस भरती एक असा क्षेत्र आहे ज्यामध्ये इंग्लिश ग्रामरचा संबंध नाही. शिवाय जे काही पेपर तयार होतो तो 10वी 12वीच्या लेवलचे तयार होतो आणि त्यामध्ये मराठीचे सर्व विषय असतात. मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान हेच विषय असतात. शिवाय याला ग्राउंड आहे, ज्या विद्यार्थ्यांचा ग्राउंड स्ट्रॉंग असतो त्याचाच पोलीसमध्ये निवड होते, हे आपण मागच्या वर्षी सुद्धा बघितलं. मग आताची काही नवीन पोलीस भरती आहे यांच्याबद्दल जर बोलायला गेलं तर मित्रांनो, जाहिरात तर 100% येणार. कारण जर आपण बघितलं, एक लॉजिकली जरी विचार केला तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 2.5 लाख पोलीस सध्या कार्यरत आहेत अंदाजित आणि आवश्यकता आहे 5 लाखांची. म्हणजे लोकसंख्येनुसार जरी आपण विचार केला तरी 5 लाख पोलिसांची आवश्यकता आहे, पण सध्या कार्यरत आहेत फक्त 2.5 लाख. म्हणजेच पोलीस भरती करणंच करणं आहे. शिवाय पोलीस भरती निघायला पाहिजे, यामुळे 2024 पर्यंत जेवढ्या पण रिक्त जागा आहेत त्यांचा अहवाल मागवला गेला आहे. साधारणतः मीरा भाईंदरमध्ये जर आपण विचार केला, नवीन पोलीस आयुक्तालय स्थापन झालेली आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा 1000 पेक्षा जास्त पद रिक्त आहेत. मुंबईमध्ये तर आहेतच, इतर जिल्ह्यांमध्ये तर आहेतच, पण संपूर्ण जर आपण बघितलं SRPF, police constable, police driver, कारागृह यांच्या भरपूर रिक्त जागा आहेत. शिवाय प्रत्येक वर्षी 7 ते 8 हजार पद हे रिक्त होतच असतात. त्यामुळे पोलीस भरती होणंच होणं आहे, फक्त त्यासाठी आपल्याला थोडंसं वाट बघावी लागेल. आता वाट बघावी लागेल, पर्यायच नाही त्या गोष्टीला. वाट बघितल्याशिवाय दुसरं आपण काही करू शकत नाही. बाकी तुम्हाला मी हेच सांगेल, जोपर्यंत जाहिरात येत नाही तोपर्यंत कासवासारखं हळूहळू हळूहळू प्रयत्न करत राहा, प्रॅक्टिस करत राहा, अभ्यास करत राहा. आणि लक्षात ठेवा, तुम्हाला जर यंदा जिंकायचं असेल किंवा पहिल्याच प्रयत्नामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला हेच समजावं लागेल की पुढच्या महिन्यामध्ये पोलीस भरती निघणार आणि त्या अनुषंगानेच तुम्हाला प्रॅक्टिस आणि अभ्यास करावा लागणार आहे. बाकी मी तुम्हाला सांगितलं, पोलीस भरतीची जाहिरात जी आपण जर बघितलं, एकदा जर मुंबईचं लेखी परीक्षा संपली, म्हणजे साधारणतः मुंबईची लेखी परीक्षाला आता सांगितलंय की जून महिन्यामध्ये, सॉरी जानेवारी महिन्यामध्ये 11 जानेवारी आणि 12 जानेवारी तारीख निवडली गेली आहे आणि या तारखेला किंवा त्याच्या आसपासच्या तारखेला मुंबईचं पेपर होऊन जाईल. एकदा का मुंबईची भरती प्रक्रिया कंप्लीट झाली त्याच्यानंतर नवीन भरतीची जाहिरात सुद्धा लवकरात लवकर काढतील.
जर आपण एकंदरीत बघितलं तर जे काही जाहिरात आहे मित्रांनो, ती जानेवारीच्या एंडिंग पर्यंत किंवा फेब्रुवारी महिन्यापर्यंत जाऊ शकते. जर जानेवारी महिन्यामध्ये जाहिरात निघाली तर भरती प्रक्रिया ही जून महिन्यापर्यंत चालू शकते किंवा त्याच्या पुढे देखील चालू शकते. जेवढी लेट जाहिरात येणार तेवढी भरती प्रक्रिया पुढे लांबत जाणार आहे. त्यामुळे शक्यतो मित्रांनो पोलीस भरतीचं लवकरात लवकर नियोजन करायला पाहिजे आणि लवकरात लवकर भरती प्रक्रिया ही कंप्लीट करून घ्यायला पाहिजे, कारण बरेच मुलं यासाठी वाट बघतायत. आणखी एक तुम्हाला गोष्ट सांगेल, पोलीस भरतीसाठी प्रयत्न करणारे विद्यार्थ्यांचा प्रयत्न किंवा मेहनत ही कधीच वाया जात नाही. का वाया जात नाही? तर बघा, जर समजा तुम्ही पोलीस भरती देत असताना तुम्ही 2 मार्काने 4 मार्काने एकदा कदाचित राहून गेले तर तुम्हाला चान्स भेटतो महाराष्ट्र सुरक्षा बलामध्ये. आता त्यांचंही देखील चांगलं झालेलं आहे, पगारही चांगला आहे, सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे तुमची निवड त्याच्यामध्ये देखील होऊ शकते. म्हणजे मेहनत तुमची वाया जाणार नाही. आता होमगार्डचं पण चांगलं झालेलं आहे, जवळपास 40,000च्या आसपास पगार पण आहे, मग तिथेही तुम्ही तिथेही जाऊ शकतात. म्हणजे जर तुम्ही स्वतःला तयार केलात, स्वतः प्रयत्न केलात, अभ्यास केलात, प्रॅक्टिस केलात आणि जर यशाच्या जवळपास जरी पोहोचलात तरी तुम्हाला पोलीसमध्ये नाही तर इतर ठिकाणी सुद्धा तुम्हाला चान्स भेटतो. त्यामुळे पोलीस भरतीची मेहनत जर तुम्ही खरोखर मनापासून केली असेल तर ती कधीही वाया जाणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा आणि त्याच दृष्टिकोनातून येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी करा. बाकी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत जय हिंद.